नमस्कार मी सूरज राम कृष्ण फुले बारा तारखेला म्हणजे मुंडे साहेबांची कार्यक्रम आम्ही सर्व गावकऱ्यांनी आणि सर्व आमच्या मित्रमंडळींनी नियोजित केलं त्याच्यामध्ये दोन तीन उपक्रम होते त्यापैकी एक जो सगळ्यात चांगला उपक्रम आमच्या सर्वांमध्ये आम्हाला वाटला तो म्हणजे या जयंतीच्या निमित्ताने काहीतरी मुंडे साहेबांविषयी लोकांना माहिती व्हावी आणि एक सांप्रदायिक वारसा आमच्या घरात असल्यामुळे आम्ही हा विचार केला की त्या दिवशी आपण एक कीर्तनाचं करू आणि पंचक्रोशीतली सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी आपण सर्वजण बोलू आणि हा एक चांगला उपक्रम राहील त्या दृष्टीने आम्ही महाराजांची तारीख घेतली अकरा तारखेला एकादस असल्यामुळे नऊ दहा किंवा बारा अशा तीन तारखापैकी आम्हाला नऊ तारीख हरिभक्त परायण आदिनाथ महाराज लाड यांची आळंदीचे महाराज आहेत त्यांची आम्हाला तारीख मिळाली त्यामुळे आम्ही नऊ तारखेला मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त आयोजन केलेलं आहे या कार्यक्रमासाठी आम्ही पंचकृषीतील सर्व ग्रामस्थांना आमंत्रण दिलेलं आहे सर्व भजनी मंडळांना आमंत्रण दिलेलं आहे तर हे आमंत्रण देत असताना नजर चुकीने जर कुणापर्यंत हे आमंत्रण पोहोचलं नाही तर सर्व पत्रकार मित्रां मित्रांच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करत आहे की ह्या उपक्रमाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा कीर्तनाचा लाभ घ्यावा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा उद्या दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या टाकळी येथे विठ्ठल रुक्मिणी प्रांगणामध्ये हा कार्यक्रम होत आहे दहा ते बारा असं कीर्तनाची वेळ आहे आणि त्यानंतर लगेचच महाप्रसाद आहे तरी पंचकृषीतील सर्व ग्रामस्थांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व उद्या सर्वांनी टाकडी येथे विठ्ठल रुक्मिणी प्रांगणामध्ये यावं ही नम्र विनंती करतो धन्यवाद म्यूज वान महाराष्ट्र आवाज महाराष्ट्र